काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोले तालुक्यातील राजूर येथील शिवदत्त हिंदराज मित्रमंडळानं यावर्षी गणेशोत्सवात भव्य सप्तशृंगी निवासिनी देवीचा देखावा साकारलाय. हा देखावा भाविकांचं लक्ष वेधून घेतोय. या मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की दरवर्षी वेगवेगळे प्रकारचे देखावे टाकाऊपासून तयार केले जातात. यावर्षी मंडळानं आठ फूट उंच आणि अठरा भुजा असलेली भव्य सप्तशृंगी देवीची मूर्ती संवर्धनापूर्वीचे स्वरूप साकारलेले आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आणि कला शिक्षक असलेले आशिष हंगेकर यांनी स्वतः ही मूर्ती घडवली आहे. तर सप्तशृंगी मातेची हुबेहूब प्रतिकृती त्यांनी बनवली आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही सुंदर असा देखाव सादर केलेला आहे. वणीची सप्तशृंगी खानदेश जिचं माहेर आहे अशी या देवीची भव्य प्रतिकृती आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या मूर्तीचं वैशिष्ट्य असं की ही कोणत्याही प्रकारची साच्यात बनवलेली नसून ती स्वतः हाताने बनवण्यात आलेली आहे. यामध्ये वर्तमानपत्रातील कागद असतील, पुष्ट्यांचा वापर आणि पी ओ पीचा वापर करून ही एक एका प्लायवर आम्ही बनवण्यात आलेली आहे. आठ फूट उंचीची ही आणि अठरा भुजा असलेली ही मूर्त एक ते दीड महिन्याच्या कालावधीत बनवण्यात आलेली आहेत. या मूर्तीसाठी अनेक आमच्या मंडळातील सदस्य आहेत, त्यांनी काही मदत करण्यात आली आहे. या देखाव्यासाठी कमान असेल किंवा आजूबाजूचे जे शीतकडा असेल किंवा काही गाभाऱ्याचं जे स्वरूप असेल यामध्ये स सर्व मंडळाच्या सदस्यांनी हातभार लावलेला आहे. संवर्धनापूर्वीचं जे स्वरूप होतं की ज्यावर एक हजार किलोचं शेंदूर आत्ता काढण्यात आलेला, त्यापूर्वीचं स्वरूप जे वर्षानुवर्ष भाविकांच्या मनात बसलेलं होतं ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न यावर्षी करण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविकांना नम्रतेची विनंती आहे की महाराष्ट्रात प्रथमच हे स्वरूप आपल्याला राजूरमध्ये बघायला भेटणार आहे. तरी सर्वांनी या दर्शना आईचा लाभ घ्यावा, दर्शनाचा लाभ घ्यावा.
हा देखावा पाहण्यासाठी राजूर आणि पंचक्रोशीतील भाविक नागरिक मोठी गर्दी करतायत. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.